हॅलो.
बोला ना.
साहेब, आज 10 सप्टेंबरचा अंदाज कसा राहील?
8 सप्टेंबर 2024.
हो.
तर शेतकऱ्याला मला आणखीन 2 दिवस पाऊस आहे समजा. तुमचा जालना जिल्ह्यात 2 दिवस आहे.
हं, हं,
परभणीकडे पण 12-13 तारखेपर्यंतच आहे. हिंगोली, वाशिम तिकडे 13, म्हणजे विदर्भ आणि पूर्व विदर्भ आज चालूच राहील दिवसभर तिकडे विदर्भात, पूर्व विदर्भात 7, 5, 11 जिल्ह्यात.
हं. हो. हं. हो. आणि
आणि आपल्या इकडे जालना, परभणी, लातूर, संभाजीनगर इकडे मात्र 13 तारखेपर्यंत आहे.
हं.
भाग बदलत आहे, सारखा नाही, म्हणजे सर्वदूर नाही.
हो, हो. हो. हो, हो. आणि
आणि पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर जिल्हा, संगमनेर, नाशिक, इगतपुरी ह्या भागातला पाऊस उघडणार आहे.
हं, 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 हं. आणि
तिकडं शेतकऱ्याला कांदे टाकायचे असले तर चान्स आहे, कांद्याचं रोप टाकायचं.
हो, हो. आणि परतीच्या पावसासंदर्भात काही माहिती?
नंतर याच्या परतीचा पाऊस जरा लेटच होईल, 5 सप्टेंबर नंतर येईल. आपलं 5 ऑक्टोबर नंतर.
5 ऑक्टोबर का? हो, हो. आणि
आणि यावेळेस काय होईल आणखीन आता मागे जसं पडला का तसे आणखीन 2 पाऊस पडणार आहेत तसे.
हं, हं. म्हणजे अतिवृष्टीसारखे.
हा, अतिवृष्टी एक होईल ऑक्टोबर मध्ये होईल. हो, ऑक्टोबर मध्येच होईल एक.
हं, हं.
आणि हे महिन्याच्या शेवटी एक होईल, ते सगळीकडेच येऊन जाईल ते.
आणि कोणत्या कोणत्या भागात राहील ते तसं? असं आहे. हां. आणि आता परतीच्या पावसामध्ये काही विजेच्या कडकडाचा पाऊस राहील का?
हा, उलट विजा जास्त आहेत ना.
हो, हो.
आपण तुम्ही बघा ना, सगळं सतर्क केल्यामुळे याच्यात ह्या इतका मोठा पाऊस झाला, विजेबद्दल घटना कुठं दिसल्या का कुठं झाली?
हां. हो. नाही, नाही.
फक्त ते मंदिरात पडलेली. मी म्हणतो का नाही कधी भविष्यात मंदिरात विजा पडतील म्हणून, या भविष्यात मंदिराच्या कळसावर वीज पडेल म्हणून भविष्यात हे ठरलेलंच आहे, असं लिहूनच ठेवायचं सगळ्यांनी.
हो, हो. हां, हां. ते तुम्ही अंदाज देता म्हणून सर्व शेतकरी अंदाज ऐकतात त्याच्यामुळं हां वाचले.
हा, वाचले. हा,
आणि परत सोयाबीनच्या काढण्याच्या वेळेस काही पाऊस कसा राहील आता?
हो. आता उलट नाही, आता शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आली, चालू आहे आमची. तुम्ही बघा सगळ्यांच्या पिवळ्या पडल्यात, म्हणजे आणखीन 3 दिवसात ना खूपच पिवळ्या पडतात.
हो.
15 तारखेपर्यंत तर खूप सगळ्या वाळत्यातच आणि कडक ऊन पडणार आहे.
हो.
त्याच्यामुळे लगेच ना या 22च्या दरम्यान बऱ्याच शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या ओळायला लागत्या.
हं.
बघा, शेतकऱ्याला सांगितलंय एक दिवस ऊन द्या, दुसऱ्या दिवशी ओळे लावून झाकून ठेवा.
हां, हां. हां, हां.
हो.
ठीक आहे.